Audio Jungle. Audio Jungle.
बदनापूर येथील बुलढाणा अर्बन बँक बंद होण्याची अफवा, खातेदारांमध्ये भीतीचे वातावरण, बँकेत मोठी गर्दी. बदनापूर येथील बुलढाणा अर्बन बँक सोसायटी बंद होत असल्याची अफवा गेल्या 2 दिवसापासून शहरात व परिसरात झपाट्याने पसरत आहे. या निराधार अफवेचा फटका थेट बँकेच्या खातेदारांना बसत असून भीतीपोटी अनेक खातेदारांनी बँकेत एकच गर्दी केली आहे. अफवा पसरताच अनेक खातेदारांनी आपल्या बचत खात्यातील रक्कम, मुदत ठेव तसेच सोनेतारण खात्यामधील रक्कम तातडीने काढून घेण्यास सुरुवात केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. परिणामी बँकेसमोर तसेच बँकेच्या अकाउंटवर मोठी गर्दी उसळली होती. दरम्यान बँकेतील कर्मचारी व शाखा व्यवस्थापकांनी वेळोवेळी खातेदारांना समज देत बँक पूर्णपणे सुरळीत असून बंद होण्याबाबतची बातमी ही केवळ अफवा आहे, कुणीही यावर विश्वास ठेवू नये असे स्पष्ट केले. तरीही अफवेचा वेग इतका प्रचंड आहे की समजावून सांगूनही अनेक खातेदार भीतीपोटी आपली संपूर्ण रक्कम काढून घेत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी राधेश्याम चांडक, संस्थापक अध्यक्ष, बुलढाणा अर्बन. गेल्या 2 दिवसापासून मराठवाड्यातील काही शाखांवर सोनं तारण कर्ज सोडवण्यासाठी काही सभासद गर्दी करत आहेत. या लोकांना काही आमच्या हितचिंतकांनी असे समजावून सांगितले की बुलढाणा अर्बनमध्ये आपले सोने 70,000 रुपये तोळ्याने ठेवलेले आहे व सध्या सोन्याचा भाव 1.5 लाख रुपये तोळा आहे. बुलढाणा अर्बन तुमचं सगळं सोनं विकणार आहे, त्यामुळे तुमचं सोनं तुम्ही सोडून घ्या. आणि त्या ग्रामीण भागातील ऊसतोड कामगारांना यावरती विश्वास बसला व कर्नाटकमधील एका कारखान्यावरून त्यांना पूर्ण वाहनाची व्यवस्था करून दिली की तुम्ही आपापल्या गावात जा, तुमच्या नातेवाईकांना सांगा की बुलढाणामधलं सोनं सोडून घ्या. मराठवाड्यामध्ये प्रत्येक शाखेवर जितकं डिपॉझिट आहे त्यापेक्षा डबल गोल्ड लोन आहे. म्हणजे आमचे स्वतःचेच त्या ठिकाणी जवळपास 400 कोटी रुपये अटकलेले आहेत. त्यामुळे कोणीही म्हणजे डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, कारण की आम्ही आपलं संस्था इतकी मोठी आहे की ना आम्ही आपलं सोनं विकणार आहे आणि काहीच नाही. आपण ते तारण ठेवलेलं सोनं आहे, आपण केव्हाही नेऊ शकता. संस्थेची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम आहे. आज 4,000 कोटीची कॅश लिक्विडिटी आपल्याकडे आहे.
3,000 रुपयाचं मालमत्ता संस्थेची आहे, 1,500 कोटी रुपयाचं वेअरहाऊस लोन आहे आपल्याकडे आणि बाकी कर्ज आपलं 100% सुरक्षित कर्ज आहे आणि बुलढाणा अर्बनचा NPA फक्त 2% आहे. त्यामुळे सभासदांनी विनाकारण घाई करून असा प्रकार करू नये, त्यामध्ये आपले नुकसान होईल, संस्थेचे नुकसान होईल. माझी सगळ्यांना एकदा कळकळीची विनंती आहे, आपण सगळ्याच गोष्टीचा गंभीर विचार करावा, बुलढाणा अर्बनची आर्थिक स्थिती बघावी आणि नंतरच काय तो योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद.